नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
सोमवार सायंकाळपासून जिल्ह्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस पडला. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. आंबा, काजू बागायतदार शेतकरी मोठ्या संकटात सापडला आहे. पावसामुळे मोठे नुकसान झाले असून वैभववाडी, कणकवली तालुक्यातील ऊस तोडणी सुरू असताना पावसामुळे तोडण्यापुढील काही दिवस बंद ठेवावे लागणार आहेत. गेले 2 दिवस ढगाळ वातावरण होते. सोमवारी सायंकाळी मुसळधार पाऊस पडला. सह्याद्री पट्ट्यात रात्री उशिरापर्यंत पाऊस पडत होता. त्यामुळे गुरांचे वैरणही पावसाने भिजून गेले आहे.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी
Sindhu reporter live, Sindhudurg.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.